त्यानंतर येते सर नरक चतुर्दशी. आता नरक चतुर्दशीची जी कथा आहे तर त्या कथेमधल्या ना एक बिटवीन the lines बऱ्याच जणांना माहिती नाही की श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला की प्रागज्योतिषपूर हे त्याचं नगर होतं.
हां.
प्रागज्योतिषपूर म्हणजे सध्याचा आसाम प्रांत.
अच्छा.
तर त्या आसाम प्रांताचा तो राजा होता, क्रूर राजा. त्यांनी 16 सहस्त्र म्हणजे 16,000 बायकांना पळवून आणून त्यांना बंदिवासात ठेवलं. प्रजेचा छळ करत असे तो. आणि असं झाल्यानंतर त्राहिमाम त्यांनी सगळ्या सगळ्या जगाला करून सोडलं. भयंकर छळ त्यांनी मांडला. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी ठरवलं की आता ह्याच्यावरती चाल करून जायचा आणि याचा वध करायचा. प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक यशामध्ये पुरुषाच्या स्त्री ही बरोबर असते.
हो.
तिचा पण तितकाच वाटा असतो. या नरकासुराच्या कथेतून आपल्याला ते दिसून येतं. तर श्रीकृष्णांच्या बरोबर जाताना सत्यभामा जी त्यांची पत्नी आहे, तर सत्यभामासुद्धा त्यांच्यासोबत गेली. आता मी जे मगाशी म्हणालो की बिटवीन the lines Narakasura वधाच्या कथेमधलं, तरी मी सांगतोय सर आता ते की सत्यभामासुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या सोबत गेली, कारण तिला एक सिक्रेट माहिती होता.
हो.
तर ब्रह्मदेवांच्याकडून नरकासुराने असं वर मागून घेतलं होतं की माझा वध माझ्या आईकडून व्हावा.
अच्छा.
तर आता युनिव्हर्सल ट्रूथ आहे की आई हे मुलाचा वध कसा करेल ना.
हो.
तर त्यांनी अशा पद्धतीने ती मेघ मारून ठेवली ब्रह्मदेवांच्याकडून वर घेताना की माझा वध आईनी करावा, जगात कुठलीही माता हे करणार नाही. म्हणजे त्यांनी थोडक्यात काय केलं तर अमर होण्याचं वरच मागून घेतलं एक प्रकारे.
बरोबर.
आणि सत्यभामेला हे माहिती होतं की नरकासुराची जी आई आहे ती मृत्यूनंतर आपणच पुनर्जन्म आपला आहे आणि आपला जो जन्म झालेला आहे ते वरदान त्याचं पूर्ण करण्यासाठी आणि आपण त्याचा वध करायचा.
अच्छा. हां. अच्छा. ओके.
आणि श्रीकृष्णांच्या बरोबर ती गेली आणि लढताना श्रीकृष्णांना जेव्हा नरकासुराच्याकडनं काही शस्त्राचे आघात झाले तेव्हा हे पत्नी म्हणून तिला सहन झालं नाही आणि तिने जो एक वार केला त्या एका वारामध्ये तिने नरकासुराचा वध केला.
ओके.
तर हे हां इंटरेस्टिंग आहे सर आणि हे बिटवीन the lines आहे सर.
इंटरेस्टिंग स्टोरी आहे. Between the lines.
तर हे फारसं माहिती नाही आहे. तर अशा प्रकारे तो नरकासूर वध.